नमस्कार मित्रांनो, मी Ganesh Tupe, GT Info चॅनलमध्ये मी सहर्ष आपले स्वागत करतो. तर मित्रांनो, माझ्या भगिनींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचे फॉर्म आपल्याला पेंडिंग का दिसत आहेत? तसेच काही मित्रांचे हे फॉर्म हे अप्रूव्ड झालेले आहेत, तसेच काही मित्रांचे हे फॉर्म रिव्ह्यू स्टेजला आहेत. तर या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमधून आज जाणून घेणार आहोत. तर मंडळी, काहींचे फॉर्म हे पेंडिंग दिसत आहेत, तर माझ्या भगिनींना माझी कळकळून विनंती आहे की संयम ठेवणं फार महत्त्वाचं आहे. प्रत्येकाला या योजनेचा लाभ होणार आहे, परंतु तुम्ही ते कोणत्या प्रकारे भरलेले आहेत, तर काहींचे फॉर्म हे रिजेक्टसुद्धा झालेले आहेत. ते रिजेक्ट होण्याचं कारण काय आहे, या संपूर्ण माध्यमाची व्हिडिओ आज मी बनवलेली आहे. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. तसेच व्हॉट्सअप ग्रुपची लिंकसुद्धा मी या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. म्हणजेच अशाच नवनवीन अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देतच असतो. चला तर मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपली लाडकी बहीण योजनेअंतर्गत अनेक महिलांमध्ये मित्रांनो आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. अर्ज सादर करण्यासाठी अनेक महिलांची अक्षरशः तारंबल उडाली. महिलांमध्ये उत्सवाचे वातावरण निर्माण झाले होते. त्यातील काही विरोधक लोकांचा विरोधसुद्धा झाला होता. महाराष्ट्रात विरोध होणे हे काही आपल्यासाठी नवीन गोष्ट नाही. अनेकांचे फॉर्म हे आत्तापर्यंतसुद्धा पेंडिंग दिसतात. पेंडिंग दिसले म्हणून ताईंनो नाराज होऊ नका. पेंडिंगनंतर रिव्ह्यू प्रोसेस आहे. आता तुम्ही म्हणाल, रिव्ह्यू म्हणजे काय रे दादा? रिव्ह्यूचा अर्थ असा होतो की तुमचे फॉर्म आता चेकिंगसाठी गेले आहेत, म्हणजेच पडताळणीसाठी आता तुमचे फॉर्म गेलेले आहेत. सगळ्यांचे फॉर्म चेक होणार आहेत. फक्त महिलांनो, ताईंनो, संयम ठेवणे हे महत्त्वाचे आहे. आता ताईंनो, कृपया फॉर्म भरताना घाई गडबड करू नका. GT इन्फोची तुम्हाला कळकळीची विनंती आहे. एखादा जाणकार व्यक्ती असेल त्याच्याचकडे फॉर्म भरण्यासाठी तुम्ही कृपया जा, म्हणजे जेणेकरून आपले फॉर्म रिजेक्ट होणार नाहीत. आता केलेल्या अर्जामध्ये तुम्ही नीट लक्ष द्या एका व पहा, केलेल्या अर्जामध्ये इन रिव्ह्यू जर आपल्याला स्टेटस जर दिसला तर हा फॉर्म पडताळणीसाठी गेलेला आहे. थोड्याच दिवसात तो ॲप्रुव्हल किंवा रिजेक्ट येईल हे आपल्याला आता दिसणार आहे. ज्यांचे फॉर्म मित्रांनो ॲप्रुव्हल झाले आहेत त्यांना अशा पद्धतीने एक मोबाईलवर मेसेज येतो. असा मेसेज जर तुम्हाला आला असेल की समजून जा तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला मिळालेले आहे, तुमचे फॉर्म हे ॲप्रुव्हल झालेले आहेत.
सर्वात महत्त्वाचा विषय असा आहे की मित्रांनो, आपले फॉर्म रिजेक्ट किंवा बाद का होतात? आता तुम्ही म्हणाल की आम्ही तर बरोबर फॉर्म भरलेला होता. मित्रांनो, तसं नाही. मित्रांनो, हीच तर मोठी परीक्षा आहे आणि याच परीक्षेत तुम्ही नापास झाला आहात. नीट लक्ष देऊन ऐका, कारणे रिजेक्ट होण्याची काय काय आहेत ती. आता या ताईंनी पहा काय केले. मुद्दाम ताई किंवा महिला हा शब्द वापरतो, कारण हे जी योजना आहे ती आपली लाडकी बहीण योजना आहे, कारण भरणाऱ्या या महिलाच असतील कदाचित. आता या महिलेने पहा काय केलंय. नोंदवलेले नाव व आधार कार्डवरील नाव याच्यामध्ये तफावत आहे. तर मित्रांनो, महिलांनो, ताईंनो, आधार कार्डवरील स्पेलिंग, आकार, उकार, विलंटी सर्व आधार कार्ड प्रमाणेच तुम्ही टाका, जेणेकरून आपले फॉर्म रिजेक्ट होणार नाहीत. आधार not clear, स्पष्ट दिसणारं आधार कार्डवरील ॲड्रेस आणि तुमचं नावाची कॉपी तर एकाच पानावर घेऊन कृपया अपलोड करा. दोन्ही बाजू एकाच पानावर घेऊन कृपया अपलोड करायची आहे. हे दुसऱ्या उमेदवाराचं दुसरं कारण पहा. आधार कार्ड, मतदान कार्डची दुसरी बाजू जोडा, पत्ता नमूद करा. आता तुम्ही काय करत असाल, फक्त एक बाजू जोडत असाल आधार कार्डची किंवा तुमच्या मतदान कार्डची. एक बाजू जोडून होणार नाही, कृपया तुमचा फॉर्म हे बाद होईल. तुमची ॲड्रेस कॉपी, तुमचा नेम अँड ॲड्रेस, व्यवस्थित फोटो असलेलाच आधार कार्ड दोन्ही बाजूने अपलोड करायचा आहे. जाणकार व्यक्तीला भेटून दोन्ही बाजूचा जो मतदान कार्ड असेल किंवा आधार कार्ड असेल तोच अपलोड करा. तिसऱ्या महिलेचं तिसरं कारण, अर्ज भरताना कृपया इंग्रजीमध्ये भरा, कागदपत्रे दोन्ही बाजूस जोडावीत. आता तुम्ही म्हणाल आधार कार्ड, मतदान कार्ड व रेशन कार्डच्या दोन बाजू असतात, त्या कशा अपलोड करायच्या? म्हणून मित्रांनो, जास्त हुशारी करूच नका. गावातील जाणकार व्यक्ती असेल त्याला भेटा, एकाच पानावर तो दोन्ही बाजू स्कॅन करून तो अपलोड करू शकतो. कृपया माझी तुम्हाला विनंती आहे. शक्यतो हे फॉर्म भरताना इंग्रजीमध्येच भरा, कारण तुम्ही जर मराठीत भरला तर IFSC code मराठीत कसं टाकाल, बँकेचं नाव तुम्ही मराठीत कसं टाकाल, म्हणून हे फॉर्म बाद होतील. म्हणून तुम्ही इंग्रजीमध्ये शक्यतो हे फॉर्म भरण्याचा प्रयत्न करा. आता हे पहा चौथं कारण, अर्जदार महिलेचे अधिवास प्रमाणपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, 15 वर्षापूर्वीचे मतदान ओळखपत्र यांपैकी कोणतेही एक प्रमाणपत्र ओळखपत्र जोडलेले नाही, चुकीचे जोडले आहे. आता जेव्हा योजना सुरू झाली तेव्हा महिलांना वाटले की माझा फॉर्म पहिला भरला म्हणजे मी मोठी बाजी मारली. ताई, तसं नाही, तुम्ही योग्य कागदपत्रे जोडा तेव्हाच योग्य ते 1500 रुपये तुमच्या खात्याला येतील.
कृपया आपल्या घरातील जाणकार व्यक्तीला फॉर्म भरायला सांगा. जन्मतारीख योग्य आहे का? आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे का? फॉर्म इंग्रजीमध्ये भरला आहे का? आधार कार्डप्रमाणे सगळी माहिती भरली आहे का? कागदपत्रे दोन्ही बाजूनी अपलोड केली आहेत का? सगळी चाचणी एकदा करून पहा. आणि ज्या महिलांनी जर फॉर्म भरला असेल आणि ते महिला म्हणतील की मी आता फॉर्म भरला आहे, माझं काम मी केलं आहे, माझ्या खात्यामध्ये केव्हा 1500 रुपये येणार? पण महिलांनो, ताईंनो, ज्याच्याकडं तुम्ही फॉर्म भरला आहे त्याच्याकडं जाऊन एकदा चौकशी करा की आपल्या फॉर्मचा नक्की स्टेटस का आहे, आपला फॉर्म ॲप्रुव्हल आहे की इन रिव्ह्यूमध्ये आहे की कोणत्या कारणाने तो रिजेक्ट झालेला आहे. एकदा दोनदा नाही तीनदा त्याला अवश्य भेट द्या. आणि जर तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला असेल किंवा रिजेक्ट होण्याची कारणं का असतील तर तुम्हाला तुमच्या जिल्हा परिषदेमधून एक अवश्य फोन येतो की अशा अशा कारणाने तुमचा फॉर्म हा बाद झालेला आहे, तुम्ही फॉर्म परत भरू शकता किंवा तुमचा फॉर्म रिजेक्ट होण्याचं काहीही कारण नाही, तुमचा फॉर्म हा व्यवस्थित ॲप्रुव्हल झाला आहे. जर ॲप्रुव्हल झाला असेल तर तुम्हाला तसा मेसेज येतो, तुम्हाला तसा फोनसुद्धा येतो की तुमचा फॉर्म व्यवस्थितरित्या ॲप्रुव्हल झालेला आहे. तर मित्रांनो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली आणि अशाच नवनवीन माहिती अपडेट राहण्यासाठी GT Info चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, आता घेतोय निरोप, भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. धन्यवाद मित्रांनो.